सध्या बाहेर पाऊस पडतोय, तर हा या वर्षातला पहिला पाऊस आहे कोकणामधला, तर आपण जाऊया पहिले भिजायला.
बायगो माझे सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती.
Hey guys, welcome back to my channel. हा kokan vlogचा नववा एपिसोड आहे आणि नवव्या एपिसोडमध्ये आपण जाणार आहे kasheli beach बघायला. kasheli beach म्हणजेच devghali beach. ॲक्च्युली तो कशेळीमध्ये असल्यामुळे त्याला kasheli beach बोलतात. तर आपण सगळ्यात आधी जाणार आहे zarivinayak mandir बघायला, त्यानंतर आपण जाणार आहे तो किल्ला बघायला आणि सगळ्यात शेवटी जाणार आहे आपण devghali beach बघायला. तर आता मी निघेलच, तुम्ही जातानाची जर्नी एन्जॉय करा.
शहाळ्याचा गोडवा ज्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो. प्रेमाच्या या माणसांचे गाव माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
तर जाताना भाटे बीच लागतो आणि हे zarivinayak mandir आहे. तर आपण जाऊन बघूया की याला zarivinayak mandir असं का बोलतात. तर जाता जाता आपण देवाचा आशीर्वाद सुद्धा घेऊ.
हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
तर स्वप्नील भाटकर इकडचे पुजारी आहेत, ते आपल्याला सांगतील zarivinayak mandir असं का बोलतात.
झरी विनायकाचं मंदिर हे एकोणीसशे तीस सालापासून आहे इथे आणि पहिला असा आकार होता झरी विनायकाचा, तो घनश्याम भाटकर यांनी त्याला कोरवला आहे. आणि त्याच्यानंतर बाराही महिने चोवीस तास गोडा पाण्याचं इथे पाणी वाहत असतं, वरनं डोंगरातून झरा आहे, म्हणून ह्याला नाव zarivinayak असं ठेवण्यात आलेलं आहे.
तर हे काका पाणी भरतायत त्या झऱ्यातून, हीच आहे ते इकडून, याच झऱ्यातून पाणी येत आहे गाईच्या मुखातून. आणि बघू शकता खूप साऱ्या बाटल्या आहेत इकडे. रत्नागिरीपासून जवळपास खूप लोक इकडून पाणी घेऊन जातात. तर आपण पाणी टेस्ट करून बघूया की कसं लागतंय. हम्म, पाणी खरोखर गोड आहे. ठीक आहे, आता मित्रांनो तुम्हाला समजलं इकडे zarivinayak mandir असं का बोलतात. तर आपण पुढच्या प्रवासाला निघूया.
यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया. भूल सारे झमेले, देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया.
तर मित्रांनो जाताना आपल्याला purnagad लागतो, तर आपण जाता जाता बघून जाऊया तो. यानंतर आपण डायरेक्टली कशेळीला भेटूया.
राजाल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे, भानिगत वारकात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजे.
तर पूर्ण किल्ला फिरून झालेला आहे आणि पूर्ण सुंदर आणि स्वच्छ किल्ला आहे हा. आणि पूर्ण समुद्र दिसतो इकडून आणि वरून सुद्धा दिसतो. मगाशी आपण वरून बघितला वरच्या कट्ट्यावरून, आणि हा खालचा कट्टा आहे, खालच्या कट्ट्यावरून पूर्ण समुद्र दिसतोय. तर आपण आता जाऊया कशेळीला डायरेक्ट.
ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे. ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब.
सो गाईज फायनली आपण पोहोचलोय कशेळी बीचला. ॲक्च्युली याचं नाव devghali beach आहे, पण हे कशेळीमध्ये आहे त्यामुळे याला कशेळी बीच सुद्धा बोलतात. तर आपण तिकडे खाली जाऊन बघूया इकडचा सुंदर व्ह्यू.
कोकण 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 कोकण.
तर आपण इकडून खाली उतरून तिकडे चाललोय त्या टोकावरती. त्या साईडला गुफेसारखं आहे, पण आता तिकडे पाणी जास्त आहे त्यामुळे आपण तिकडे जाऊ नाही शकत. तरी आपण खाली तिकडे जाऊन दाखवूया ते.
देवदेवतांचा महाल कोकण.
तर आता आपण खाली जाऊया, तो जो व्ह्यू आहे तो खालून बघूया. तर आता आपण इकडून जिथे वरती टोकावरती उभे होतो तिकडून आपण खाली जाऊया. आणि हाच रस्ता तो खाली जातो फिरून. तर फायनली आपण टोकावरती आलेलो आहे, वरून खालून उतरून टोकावरती आलो. आणि ॲक्च्युली इकडे आता भरती आहे त्यामुळे आपण तिकडे नाही जाऊ शकत. आणि पाणी जेव्हा कमी असतं तेव्हा लोक इकडून खाली उतरून तिकडे तिकडे जातात. सो kasheli beach म्हणजे devghali beach आपला फिरून झालेला आहे. आता मी घरी निघेल. इकडचा ॲड्रेस मी स्क्रीनवरती देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इकडच्या गुगल मॅपची लिंक असेल, तर इकडे येऊन तुम्ही नक्की व्हिजिट द्या. हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण डायरेक्ट पुढच्या एपिसोडमध्ये.
अशी.
गर्द छाया कुठेच नाही.